नक्षत्र NEWS नांदेड, दिनांक 17 जुलै 2024, शासकीय विश्रामगृह येथे वंचित बहुजन आघाडीची महत्त्वाची पत्रकार परिषद पार पडली. या पत्रकार परिषदेला प्रदेश उपाध्यक्ष वंचित बहुजन आघाडी नांदेड जिल्हा निरीक्षक ॲडव्होकेट सर्वजित बनसोडे, नांदेड उत्तर जिल्हा अध्यक्ष राजेश्वर हत्ती आंबिरे पालमकर, प्राध्यापक राजू सोनसळे, आकाशभाऊ जोंधळे, अक्षय बनसोडे, अमरनाथ हत्ती आंबिरे, सर्व वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. ह्या पत्रकार परिषदेमध्ये भोई OBC समाजातील मारोतराव वारंगे यांची हत्या.
त्या पीडित कुटुंबातल्या फिर्यादी व्यक्तीला बोलणं ही अजून धक्कादायक आणि लाजिरवाणी बाब आहे. त्यामुळं खुनी आणि खुनी लोकांना हत्या करण्यामध्ये किंवा या प्रकरणामध्ये दृश्य अदृश्य डायरेक्ट इनडायरेक्ट स्वरूपामध्ये जर अशा प्रकारची कुठून मदत होत असेल तर ही बाबसुद्धा अत्यंत धक्कादायक आहे, शर्मेची आहे. मला वाटतं की या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये असे प्रकार थांबले पाहिजे, हे विष बंद झालं पाहिजे आणि ती लढाई वंचित बहुजन आघाडी या माध्यमातून लढणार आहे.
पीडित कुटुंबाला शासनाकडून कुठली मदत मिळाली का किंवा मिळणार आहे का किंवा तशा प्रकारचं काही?
पीडित कुटुंबाला अद्यापपर्यंत शासनाकडून मदतही नाही आहे, कुठल्या शासकीय प्रतिनिधीची भेट पण नाही आहे. तर वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं आमचं शिष्टमंडळ गावात त्यांच्या अंत्यविधीपासून, तक्रार दाखल करण्यापासून ते त्यांच्या बेवारस आणि उघड्यावर पडलेल्या कुटुंबाला आता कोणीही सहारा नाही आहे, कुठलीही जमीन नाही आहे, अत्यंत हालाकीचं जीवन जगणारा तो परिवार आहे. त्या परिवाराचं पुनर्वसन झालं पाहिजे, कारण तो जो बळी गेलेला आहे त्या व्यवस्थेचा, जातीच्या प्रतिष्ठेचा, जात आणि धर्माच्या ठेकेदारीतून जी द्वेष पसरलेला आहे त्याचा हा व्यक्ती बळी गेलेला आहे. त्यामुळे त्या कुटुंबाला न्याय भेटला पाहिजे.
तर वंचित बहुजन आघाडीची काय भूमिका त्याला आर्थिक मदत देण्यासंदर्भात?
आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं त्यांची न्यायालयीन आणि शासन प्रशासन दरबारी पाठपुरावा करून जे आम्हाला शक्य आहे ते पूर्ण त्यांची न्यायाची लढाई आम्ही लढणार आहोत आणि जिथं आम्हाला शक्य आहे, ज्या काही योजना असतील त्या योजनांच्या माध्यमातून त्या कुटुंबाला परत सुखरूप आणि चांगलं जीवन जगण्याचा मार्ग कसा मिळेल आम्ही 100% प्रयत्न करणार आहोत.
आरक्षण बचाव यात्रा कुठपर्यंत आलेली आहे? नांदेड जिल्ह्यामध्ये काय तयारी आहे?
नांदेड जिल्ह्यामध्ये कदाचित जुलै महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये ही यात्रा पोहोचेल. त्याच्या संदर्भात पण आपल्या सगळ्या ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यामध्ये पोहोचेल आणि आपल्या सगळ्यांना त्याचंही आम्ही निमंत्रण देऊ. आरक्षण बचाव यात्रेमध्ये सगळ्याच प्रकारच्या आरक्षणाच्या राजकारणाचं जे महाराष्ट्रामध्ये जे पेव फुटलेलं आहे किंवा सर्वसामान्य लोकांचं त्याच्यामधून जीवन अस्ताव्यस्त झालेलं आहे, या आरक्षणाच्या राजकारणाचे नकाब फाडून त्याचा वास्तविक मार्ग आणि त्याचा वास्तविक उपाय काय हे नेते बाळासाहेब आंबेडकर पूर्ण महाराष्ट्राला समजून सांगण्याचा प्रयत्न करणार आहेत.
नांदेड जिल्ह्यात तयारी.
नांदेड जिल्ह्यात त्याची जे तयारी आहे, ऑगस्ट महिन्यातल्या पहिल्या आठवड्यात जी आम्हाला तारीख मिळेल, हे एक दोन तारखा आमच्याकडे आलेल्या आहेत, पण त्याची डेट, एक्झॅक्ट डेट आणि टायमिंग आम्हाला कळाली की आम्ही सगळ्या पत्रकारांना बोलून त्याचं पण आम्ही माहिती देऊया.
सर, 19 जुलैला प्रकाश आंबेडकर नांदेड दौऱ्यावर आहे. कसं असणार आहे पूर्ण दिवसभर?
19 जुलैला नवीन कवठा भागातील सप्तगिरी प्लाझा या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीचे 16च्या 16 तालुके, या तालुक्याचे आमचे महत्त्वाचे पदसिद्ध पदाधिकारी यांच्यासोबत पक्षाची संवाद बैठक आहे. खुद्द प्रकाश आंबेडकर साहेब पक्षाच्या जबाबदार पदाधिकाऱ्यांसोबत बोलणार आहेत. ही पब्लिक मीटिंग नाही आहे, ही संघटनात्मक एक आढावा म्हणा, संघटनात्मक समीक्षा. आदरणीय नेते बाळासाहेब आंबेडकर या बैठकीला येणार आहेत, त्यामुळे ही पब्लिक मीटिंग नाही आहे, पण आमच्या संघटनेची ही इंडोर मीटिंग आहे, याची संवाद बैठक आहे 19 तारखेला सकाळी 11 वाजता.
विधानसभेचे उमेदवार निश्चित होईल का?
ही सगळं आदरणीय बाळासाहेब आंबेडकर याचे निर्णय घेत असतात. एक निरीक्षक या नात्यानं मी सगळ्या 9च्या 9 विधानसभेमधल्या अनेक इच्छुक उमेदवारांशी मी संवाद साधलेला आहे. अनेक माझ्याकडे अर्ज आलेले आहेत, दिग्गज अर्ज आहेत. नांदेड जिल्ह्यात वंचित बहुजन आघाडी धक्कादायक राजकीय निकाल देईल अशा प्रकारचे आमच्याकडे अर्ज, चांगले चांगले ताकदीचे अर्ज आलेले आहेत. योग्य वेळी आदरणीय बाळासाहेब आंबेडकर त्या उमेदवारी घोषित करतील.
सर, 9 विधानसभेमधून जवळपास किती नाव आहेत अंदाजे?
माझ्याकडे तर अंदाजे जवळपास प्रत्येक विधानसभेतून ॲव्हरेज 3-4 3-4 नाव आता पोहोचलेले आहेत, पण उत्तरमधून सगळ्यात जास्त पोहोचलेले आहेत. मी आकडा नाही सांगू शकणार, पण ताकदीचे अर्ज आमच्याकडे पोहोचलेले आहेत. धन्यवाद.